तर तिकडे परिवहन मंत्री Pratap Sarnaik हे वाहतूक कोंडीवरून टोल नाक्यावर संतापलेत. मी पहिले शिवसैनिक आहे, नंतर मी मंत्री आहे, मला ट्रॅफिक दिसली नाही पाहिजे अशा शब्दात त्यांनी खडसावलंय. दहिसर टोल नाक्यावर मागच्या आठवड्यात मंत्री सरनाईक यांनी पाहणी दौरा केला होता आणि त्यावेळी वाहतूक कोंडी सुटण्यासाठी त्यांनी काही सूचना दिल्या होत्या. मात्र ठेकेदाराकडून त्यांची पूर्तता न केल्यानं आज दुपारी दहिसर टोल नाक्यावर सरनाईक ठेकेदारांवर चांगले संतापले. मी पुढच्या आठवड्यात पुन्हा येणार, मला वाहतूक कोंडीत दिसली तर मी स्वतः टोल नाका फोडणार आणि गुन्हा देखील दाखल करणार असा सज्जड दम मंत्री सरनाईक यांनी दिला आहे.
इकडे गवत उपटायला येत नाही, लक्षात घ्या. खोटं बोलू बोलू ठीक आहे, फक्त असं इकडे गवत उपटायला येत नाही, लक्षात घ्या. आणि मला जर खोटं बोलू बोलू ठीक आहे, फक्त असं इकडे गवत उपटायला येत नाही, लक्षात घ्या.